Good morning guys, welcome back to new blog. आज वीक ऑफ आहे. काल ब्लॉग रेंडर करता करता 2 कधी वाजले माहीत नाही पडलं आणि रात्रभर तसंच लॅपटॉप चालू होता, आत्ता बंद केला सकाळी. म्हणजे ब्लॉग रेंडर व्हायला लय वेळ लागते, तर तेवढा वेळ वाचून जाते. रात्रभरात रेंडर झाला, आता एडिट करीन. आज वीक ऑफ आहे तर म्हणून 8:30 वाजले आता, आत्ता उठलो आणि दूध नाही आहे, दूध आणायला जावं लागेल. ते आता ब्रश करून राहिली होती, मस्त हवा सुटली आहे, थंडी हवा ना.
हवा किती सुटली आहे बाहेर. देऊ तुला brush?
A few moments later.
कालची गोष्ट सांगतो एक. काल हिच्या डोळ्यात ड्रॉप टाकला, ठीक आहे,
हिने माझ्या डोळ्यात टाकला.
आणि हिने माझ्या डोळ्यात टाकला. माझ्याशी
मी तुझ्या डोळ्यात का टाकला माहिती आहे का? कारण आता मी म्हटलं ड्रॉपने कसं मस्त रिलॅक्स वाटून राहिलं होतं.
रिलॅक्स वाटायला थोडा, ते तोंडात आला पूर्ण ड्रॉप, डोळ्यात टाकलेला ड्रॉप तोंडात आला. सावधान राहे, सतर्क राहे, डोळ्यात काही दुसरा ड्रॉप टाकायचा तोंडात येईन, लक्षात ठेवा.
सगळे गड्डे जुळलेले आहे.
सगळे साले साले सगळे हे पाईप जुळलेले वाटते इकडून इकडून.
पाईप लावले.
मी आता दूध घेऊन येतो आणि तुम्हाला वाटत असेल दूध नाही आहे, तर तुम्हाला वाटत असेल एकच ते टी शर्ट घालून आहे, मी हेच घालीन, तुम्ही काही बी म्हणा,
दूध आहेच नाही. अरे यार, धुवायला टाकायचं गुपचूप.
नाही मी हेच घालेन. <laughs> तर झट देतो, झट बोलतो तुमच्यासोबत.
A few moments later.
इकडं दूध आणलं आत्ता, हे बाई आणला क्रॅक तो फोडून मी टाकला. दोन सेपरेट असते आमचे वेगळे वेगळे.
दोन फ्लेवर, वेगवेगळे फ्लेवर, वेगवेगळे फ्लेवर. आज काय झालं ना की गौरवचं आणि माझं जमके भांडण झालं ना, तर गौरव चहा बनवत आहे. आतापर्यंत जे मी लेटलेली होती आणि खूप भांडण झालं दोघांचं. आणि मी तुम्हाला दाखवते तो काय करतोय. सॉरी
What happen
भांडण झाल्याबद्दल,
होते रहता है वो.
सॉरी
इधर चाय गिरेगा मेरा.
सॉरी सॉरी. दूध हे बघा काय करतंय. आमचं थोड्या वेळ आधी खूप भांडण झालं.
भांडण नहीं होगा तो कैसे होगा पब्लिक.
सो व्लॉगमध्ये नेहमीच चांगल्या गोष्टी दाखवल्या पाहिजे असं जरुरी नाही की चांगलं सांगितलं पाहिजे, जे सत्य आहे ते पण सांगितलं पाहिजे कधी कधी, खोटं सांगण्यापेक्षा. तर खूप कमेंट येऊन राहिलेलं आहे आणि स्कार्फशी रिलेटेड कमेंट येऊन राहिलं आहे.
हां,
तर आज असं झालं की ग्लव्जबद्दल कमेंट आली, तर ग्लव्ज घालत जा म्हणून अशी कमेंट आली होती.
इथं जायचं आहे ना,
तर यार चांगलं काही बोला यार, काय ग्लव्ज स्कार्फ लावलेला आहे माहीत नाही काय प्रॉब्लेम आहे.
इथं जायचं आहे ना.
तर पोसायला कोणी येत नाही तर कोणाचा विचार करण्यात काही अर्थ नाही. सो चला जाऊ द्या, सोडा, आपली लाईफ पडलेली आहे, आपल्याला व्लॉगिंग करावं लागतं, किती सारे कामं असतात, आपली लाईफ एन्जॉय करायचं, बाकीचे डॅश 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 जाऊ द्या तिकडे. सो चला, चहा बनत आलेला आहे, उकळी आलेली आहे चहाला, तर चहा पिऊन घेतो. आणि आज गौरवला सुट्टी होती, पण आजची सुट्टी पूर्ण व्यर्थ गेली आमची, वेळ पूर्ण गेला. तर गौरवने आतापर्यंत व्लॉग एडिट केला आणि ऑलमोस्ट व्लॉग अपलोडिंगला लावलेला आहे. मला असं वाटतं झालं असेल ना अपलोड.
बस
हां, तर रेग्युलर व्लॉग येऊन राहिलेला आहे, रेग्युलर व्लॉग बघा आणि चॅनलवर जर प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबतच शेअर करा फ्रेंड्सला वगैरे. आपल्याला लवकर लवकर चॅनल मॉनिटाईज झालेलं पाहिजे. सो लवकर सपोर्ट करा आणि खरंच भरपूर सपोर्ट करा, कारण तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. सो मेन म्हणजे महत्त्वाचं की चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलं तर नक्की करा.
माहिती आहे तर आपला जो सबस्क्रायबर वाढला ना, एक ब्लॉगवर वाढला या नवीन वाल्या.
व्लॉगवर पण भरपूर सबस्क्रायबर होऊन राहिले, तर सबस्क्राईब करा, कारण आपण थोडंसं दूर आहे, थोडं जवळ जायची गरज आहे आणि लवकर लवकर 2K subscriber complete करायचे आहे. ऑलमोस्ट आपले 1700 झालेले आहे ना. चला चहा वगैरे पिऊन घेतो आणि बाहेर जायचं आहे. तर थोडं इतवारा आणि वर्दीला जायचं होतं. आज गौरवला सुट्टी आहे म्हटलं तर येतो थोडं फिरून बाहेरून, कारण मग हप्त्याभर मला कुठे बाहेर जायला मिळत नाही. आणि सोबतच मला भाजीचं पण आणायचं आहे आज, कारण आज संडे आहे, बाजार असतो आणि भाजीचं वगैरे घेऊन येते. तर इकडे चहा बनवून रेडी झालेला आहे आणि अजूनपर्यंत आमचे कप चेंज नाही झाले, कारण याचा सोबती मी फोडला आणि याचा पण सोबती फोडलेला आहे. तर आम्ही आता दोन्ही याचे सोबती फोडलेले आहे.
दोन्ही तूच पडले.
मी आता चेंज होईल लवकर, आम्ही आणू, पण आता वेळच नाही मिळत कप वगैरे आणायला. गरम खूप होऊन राहिलं आहे.
तुला ब्लॉग कधी अपलोड केला होता आपण?
कालचा ना, कालच.
A few moments later.
तो गाइस स्वागत है आपका एक छोटे से ब्लॉग में. तो ज़्यादा देर नहीं गमाते हुए ब्लॉग यहीं पे ख़त्म करते.
अबे साले.
आणि गरमी, अरे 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 आज कारण की कमेंट्स खूप जणांचे येऊन राहिले आहे की जान्हवी हा ब्लॉग म्हणजे जान्हवी हे खूप घालते, स्कार्फ खूप घालते प्रत्येक ब्लॉगमध्ये.
माझा मुखडा बघायचा, छानसा मुखडा.
तर तिचे स्कार्फ मी सगळे जाळून टाकले, फेकून दिले. सो आता एक पुन्हा स्कार्फ घ्यायला जाणार आहे आम्ही.
बर्डीवर किंवा मग देत आली किंवा मग मॉलमध्ये पाहू.
नाही, असं काही नाही. ॲक्च्युली काय आहे की बरेच जण कमेंट करताय, तर म्हटलं चला आज माझा चान्सचा मुखडा मुँह दिखाई करून टाकते.
मुंह दिखाई.
चांगली प्रॉपर बाहेर मुँह दिखाई करते रस्त्यावर.
हां, कारण की खूप जण म्हटले, कोणी म्हणते ग्लोव्ज घाला, हात काळे पडेल, काही पायात सॉक्स घाला म्हणते.
कोणी पायात सॉक्स घालायला सांगत. गाऊन शिवून घेते मी इथून पूर्ण प्यार इथपर्यंत.
तर मी खरंच सांगतो गाईस तुम्हाला, मी स्कार्फ फेकले आहे, पण आपण तुम्ही दाखवू नाही शकत, तुम्ही म्हणाल, पण आज मी <laughs> आज एक नवीन घेऊ पुन्हा.
आज एक नवीन घेणार.
चल मग आता लय वेळ झाला, इकडं वाजले 5:30 वाजले. आता झरझरमध्ये एक ब्लॉग अपलोड केला आणि कमेंट जे येऊन राहिले आहे ना ते सगळ्या म्हणजे असे धतरंगी ते अकाउंट आहे की काय म्हणते त्याला, OD VK 25 हे असे कमेंट येऊन राहिले आहे. तर आता ते माहीत नाही कोण आहे, मे बी ते अकाउंट फेक असू शकतात, पण let it be, त्यांची रिस्पेक्ट करतो आम्ही. म्हणून स्कार्फ वगैरे सगळे आम्ही कामी लावलेले आहे. स्कार्फ कसे कामी लावले आहे तुम्हाला सांगतो मी. हे बघा, <laughs> कूलरची हवा घ्यायसाठी आम्ही कामी लावलेले आहे ते स्कार्फ.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
आणि ऊन पा बाहेर, झरझर ऊन आहे बिलकुल एकदम. धन्यवाद तुमचे काहीतरी कमेंट केल्याबद्दल. अशाच कमेंट करत राहा, काही करा पण करा, बरं वाटते आम्हाला. कुठे गेली तर? तर आता जातो तर महालला कोणतरी काम आहे म्हणते. उठला छान मस्त फ्रेश हो आणि स्कार्फ घाल पटकन.
हा नाही घालत मी. सगळे चिडवते, तू पण चिडवते. स्कार्फ स्कार्फ
आता निघतो, लय झालं, वेळ खूप झाला. आता पहा स्कार्फ नाही घेतला, आता तुम्ही म्हणाल, आणि बिना स्कार्फनंच चांगली दिसते पोट्टी.
काढून दे ना मला. पिशवी घेतली ना भाजीचं घ्यायसाठी.
पकड
अरे मला ते स्टोन बेड्स आणायचे, तुला लक्षात आहे ना कुठले आहे तर घ्यावं लागते सोबत.
लाल ना
नाही, बारीक गोल्डन वाले ते, त्याचे कॉपर गोल्डन होते, कॉपरिश गोल्डन का घेऊन घेऊ सोबत.
बेड्स का मनी?
छोटे मनी, छोटे मनी.
मनी माहित आहे ना. तर आता टी शर्ट चेंज केली आहे मी. आता ही निघाली दुसरी धुवासाठी. आता धुवासाठी निघाली, आता म्हटलं चेंज करून टाकतो, मग नंतर घालणंच आहे.
आज बरेच मला दात बसवायचं आहे, गौरव मला दात बसवायचा.
A few inches later.
इकडून सूर्य छान आहे ना, मस्त असा. सो आता आम्ही आलो आहे बर्डीला आणि आम्ही थोडी शॉपिंग करणार आहोत.
स्कार्फ पाहणार आहे, स्कार्फ पुन्हा ते
शॉपिंगमध्ये नाही, मी नाही घेत स्कार्फ.
घेशील स्कार्फ.
ए वा, टॉप बघ किती छान वाटतं ते कॉटन. इकडे आला की सगळी नजरे इकडे तिकडेच राहते, एका जागेवर स्थिर नाही राहत. म्हणून मी जास्त ब्लॉग शूट करत नाही, कारण दुकानामध्ये नवीन नवीन गोष्टी बघायला एक्साइटमेंट असते इकडे.
खाली जरी पकडला तरी मोबाईल काही टेन्शन नाही.
तर आम्ही आता काय घेणार आहे? हां, मला क्लचर घ्यायचा आहे मला एक, आणि काय घ्यायचं माहीत नाही, पण घ्यायचं आहे बरंच.
स्कार्फ मला आईस कँडी घेऊन दे.
इथे किचन बघ ना, एक मिनिट.
कंजेस्टेड भराली इथे पिल्लू.
तर मी आता ना एक किचन घेतलाय खूप छान मस्तपैकी डिझनीवाला. डिझनी इथे छान ते टॉप वगैरे पण खूप छान.
नाही.
क्लचर तिथे भेटलंच नाही, खूप हेवी कडक कडक होते ते, सॉफ्ट लागणारे नव्हतेच क्लचर.
हो.
हॅलो, ती येल्लो आहे, पण येल्लो वगैरे आता खूप झाले, असे ब्लॅक वगैरे छान वाटते.
ब्लॅक छान, हा छान वाटतं. पुन्हा एक कमेंट आली युट्यूब स्टुडिओ.
खूप साऱ्या कमेंट येतात. आणखी एक स्कार्फ घेतला.
हा, फायनली एक स्कार्फ पुन्हा घेतला आहे.
नाही तिकडे बघ, खूप असे हाय
नाही भाई, राहू दे. ये
हाय बिल्लू, पण हे तुटाच्याच वाटते बिल्लू.
नाही असे लोकल असे नको घेऊ, राहू दे. आज बम कर दी आज.
लहान नाही राहत, एज बरोबर राहते ते. काय ना
अबे पानं गर्दी पानं.
आज संडे म्हणजे बाजारच असते इथं.
दीदी आप इसमें निकालो, 100 में 3 क्या क्या निकालो देखो.
यातला कुठला कलर छान वाटत सांगून दे एकदा.
हा वाला, हा वाला.
3 आइटम ले जाओ, 100 रुपए में 3 आइटम लेना.
क्या बोला तूने?
बड़ा हरामी हो बेटा।
चलो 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 चलो. यूट्यूबवर नोटिफिकेशन आलं म्हटलं पुन्हा यूट्यूब स्टुडिओचं.
कमेंटच सजेस्ट होऊन राहिले असेल सगळं.
नाही बापा, एवढं महाग नाही म्हणते.
जायचं होतं लॉंगवाला आणि मला मस्त गरम होऊन राहिला आहे.
आता खतरनाकमध्ये आता निघाला कल्टी घरी द्यासाठी आता.
सो फायनली शॉपिंग केलेली आहे.
आणि ते स्कार्फ घेतलाय. ठीक आहे, तर आता घरी गेल्यावर माहीत पडेल तुम्हाला. करशील फकड्या फकड्या पावसाळ्याच्या.
तरी मला काय हा, आणि कानात जातात या कानात जातात माहिती आहे का?
हां, नवीन राहील.
45. एक
एक पाऊन एवढ्याने होईल.
आणि तोडून त्याच्यात आंबे पण टाकतात नाही.
हां, आंबे टाक.
मग आपल्याला कैऱ्या बघायला आणि बारीकवाले इकडे बघायला, आणि त्याच्यात बारीक नाही आहे ते पण त्यांनी बारीकवाले कुठून तरी घेतले, हे फोडून घेऊन राहिले.
बारीकवाले, बारीकवाले. नाही नाही, बारीकवाले पाहिजे.
A few moments later.
So finally आलो.
पाणी
नाही आहे, गेलंय ना पाणी प्यायसाठी ना.
चांगला नाही होणार. पिशवी बाहेरची अंदर नाही आणली आपण. पहिले पिशवीला बाहेर ठेवतो, मग आपण म्हणतो. सो गाईज, थोडा वेळ झाला आम्ही आलो, थोडा वेळ नाही, बराच वेळ झाला आलो. आल्याबरोबर पहिले आधी सगळ्यात आधी मोबाईलमधला डेटा काढला. तर म्हणजे काढला म्हणजे जवळपास थोडाफार गेला आहे, थोडाफार जायचा आहे लॅपटॉपमध्ये.
काढला नाही अजून, निघायचं.
क्यूट वाटतं आहे ना छोटंसं, तर मिकी माऊसचं. आणि ॲक्च्युली काय आहे ना की आम्ही हे किचन ऑनलाईन बघितले होते, तर हे माहिती आहे का 300 ते 400, 150, 200 असे महाग होते. हे फक्त मी 30 रुपयात घेतलेलं आहे. सो म्हणून म्हटलं चला मोठे क्लचर घेतले. आणि माझे स्कॅल्प खूप दुखतात छोट्या क्लचर. आणि सोबतच घेतला मी न्यू वाला एक स्कार्फ. चला मी दाखवते तुम्हाला. करतात म्हणजे मला असे आहेत 2-3 लोक जे मला माझ्या स्कार्फवर खूप जास्त कमेंट करतात, तर त्यांच्यासाठी आहे हा स्पेशल ब्लॉग. तर मी घेतला परत एक स्कार्फ, स्पेशल थंबनेलवर ठेवणार मी असं, मी परत एक घेतला आहे स्कार्फ. <laughs> सो गाईज, आता उन्हाळा तर जात आहे, पण मला ना हा स्कार्फ खूप जास्त आवडला होता, सो मी घेतला.
मॉलमध्ये चिवत्या पण होते लोक.
299 म्हणजे 300ला एक क्लचर.
साले तेच बॉडीवर
आणि मी 100 रुपीजमध्ये 3 क्लचर आणले आहे बर्डीवरनं.
सेम राहते, काही नसते.
असं आहे म्हणून मॉलमधनं ज्या गोष्टी घ्यायच्या त्याच घ्या, अदरवाईज बाकी गोष्टी आम्ही प्राईस बघूनच घेतो, कारण आपण मिडल क्लास लोक आहेत तर आपल्यासाठी महत्त्वाचं असतं. एवढं एक्सपेन्सिव्ह नाही घ्यायचं, जेवढं आपल्या बजेटमध्ये तेवढं घ्यायचं. क्लचरसारख्या गोष्टी कशा ना तुटून जातात, एवढं काही खूप एक्सपेन्सिव्ह घेतलं आणि त्याला काही ते लागलेलं नसते खूप काही सोनं चांदी.
ब्रँडेड घेतलं हो ना.
<laughs> आपण छान आहे हा कम्फर्ट.